पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माननीय श्री वैभवकाका नायकवडी व व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र भाडळकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा, जिल्हा सांगली. जाहीर आभार. पंचवार्षिक निवडणूक 2023-2028 हुतात्मा पॅनेलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून दिल्याबद्दल कारखान्याचे सर्व सभासद, मतदार बंधू भगिनी, शेतकरी, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक यांचे मनपूर्वक आभार. श्री वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा संकुल, वाळवा.
जीवनातील आनंद आपल्या शेजारीच. प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर, साद माणुसकीची व्याख्यानमाला, गोटखिंडी. जीवनातील आनंद आपल्या शेजारीच आहे, तो शोधण्याची दृष्टी हवी. जगण्यातील आनंदाच्या वाटा शोधण्यासाठी आधी आनंद वाटायला शिका, असे मत साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांनी व्यक्त केले. गोटखिंडी, तालुका वाळवा येथील साद माणुसकीची या संस्थेने आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना ते बोलत होते. जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर बोलताना प्राध्यापक डॉक्टर कळमकर म्हणाले, जुन्या काळातील लोक दुसऱ्याच्या चुकात आनंद शिकायचे. आता आपण दुसऱ्याच्या दुःखात सुख शोधू लागल्याने जीवनातील आनंद हरवत चालला आहे. सध्या मोबाईल व टीव्हीमुळे कुटुंबातील संवाद हरवला आहे. माणसं आभासी जगात वावरत आहेत. घरातील स्त्री आनंदी असेल तर संपूर्ण कुटुंब आनंदी राहील. प्रत्येक आईची मुलांना घडवण्याची जबाबदारी आहे. मुलांकडे लक्ष द्या, त्यांची क्षमता ओळखा. मोबाईल व व्यसनापासून दूर राहा. पुस्तकांशी मैत्री करा. वयोमानाने जगण्याची पद्धत बदला, तरच जीवनातील खरा आनंद सापडेल. ग्रामपंचायत पटांगणात व्याख्यान झाले. कार्यक्रमाचे स्वागत BN माळी, पाहुण्यांचा परिचय सीताराम पाटील, आभार अक्काताई सुतार यांनी मानले. यावेळी माजी सरपंच विजय लोंढे, सुनील गावडे, परिवहन अधिकारी बालाजी वरदन, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत सावंत उपस्थित होते.